लाडक्या बहिणींनो, निकष पडताळणीच्या धास्त्याने लाडकी बहीण चिंतेत. काय म्हटलेलं आहे या बातमीमध्ये जाणून घेऊया. राज्य विधानसभेमध्ये सत्ताधारी महायुतीसाठी गेम चेंजर ठरलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सुधारित निकष शासनाकडून ठरवले जाणार आहे. आता या योजनेमध्ये जे आहे शासन जे आहे सुधारित जे आहे निकषसुद्धा ठरवणार आहे असं या न्यूजमध्ये म्हटलेलं आहे. तुम्ही हे बघू शकता. अर्जाची पडताळणीसुद्धा केली जाणार आहे. तर जे ज्या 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 याच्यामध्ये बसतात त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे. ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या खाली आहे, त्याच्यानंतर याच्यामध्ये जे काही निकष लावलेले आहे जसं की राशन कार्ड याच्यामध्ये येलो किंवा मग तुमच्याकडे जे आहे केसरी राशन कार्ड ज्यांच्याकडे आहे त्यांना काही प्रॉब्लेम नाही. परंतु याच्यामध्ये जे आहे आता म्हटलेलं आहे, आता निवडणुका झालेल्या आहे आणि शासन जे आहे याच्यामध्ये आता सुधारित निकष ठरविले जाणार असून अर्जाची पडताळणीसुद्धा केली जाणार असल्याची जोरदार चर्चा आहे असं म्हटलेलं आहे. तर ही चर्चा होत आहे, परंतु असं अधिकृत काही आले नाही. फक्त हे म्हटलं होतं की जे आहे अर्ज ते पडताळणी होणार आहे असं सी एम साहेबांनी म्हटलं होतं. परिणामी या योजनेचे नवे निकष काय असतील, या निकषास आपण पात्र ठरणार की अपात्र याची जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना धडकी भरलेली आहे. मात्र नवीन निकषांबाबत अद्याप शासनाचे धोरण ठरले नाही आहे. जे काही नवीन निकष आहे त्याच्याबद्दल काही धोरण नाही आहे. त्यामुळे आचारसंहितेपूर्वी जे अर्ज दाखल झालेले आहेत त्याच अर्जाची ऑनलाईन पडताळणी केली जाणार आहे. जे अर्ज भरलेले आहे काही त्याच्याजवळ तक्रारी आलेल्या आहे की निकष नसतानासुद्धा जे अपात्र आहे त्यासुद्धा लाभ घेत आहे, त्याच्यामुळे पडताळणी होणार आहे. राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेने सत्ताधाऱ्यांना चांगलेच यश मिळवून दिले आहे. लोकसभेला जे आहे महायुतीला पराभव मिळाला होता महाराष्ट्रामध्ये, परंतु विधानसभामध्ये जे अभूतपूर्व त्यांना यश मिळालेलं आहे. त्याच्यामुळे सरकारसाठी ही योजना जी आहे फायद्याची ठरलेली आहे. आता निवडणूक आटोपताच त्यांनी घोषणा केली होती की आम्ही एकवीसशे रुपये महिना करू. आता जे आहे लाडक्या बहिणींना जे आहे प्रतीक्षा लागलेली आहे की त्यांना एकवीसशे रुपये येतील की पंधराशे रुपये जे आहे डिसेंबरचे त्यांना येतील. नोव्हेंबरपर्यंतचा लाभ त्यांना मिळालेलाच आहे. एकवीसशे रुपये सरकार आता दरमहा देणार, परंतु तत्पूर्वी योजनेतील प्रत्येक निकषाची आता पडताळणी होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीची चिंता वाढलेली आहे. आता जे काही महिलांनी अर्ज भरलेले आहे त्याच्यामध्ये ते पात्र आहेत की नाही याचीसुद्धा पडताळणी होणार आहे. जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर याच्यामध्ये सात लाख तीन हजार तीन महिलांचे अर्ज प्राप्त झाले, त्याच्यापैकी तीन हजार दोनशे छत्तीस महिलांचे कागदपत्राअभावी फेटाळणंसुद्धा आलेलं आहे. तर ज्या पात्र आहे ज्यांना काही चिंता करायची बाब नाही, ज्यांनी जे आहे पात्र नसताना ज्यांनी फॉर्म भरलेले आहे त्यांचे फॉर्म याच्यामध्ये बाद होण्याची शक्यता आहे. तरीही काय वाटतं नक्की कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.